नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू Kashinath Baba उर्फ दिगंबर. Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, हा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये नेहमी दाटून आलेला असतो की आम्ही भक्ती करतोय, देवाच्या वाऱ्या करतोय, ग्रंथ वाचन करतोय, व्रत वैकल्य करतोय, मंत्र जप करतोय, ध्यान धारणा करतोय, म्हणजे देवाचं जे काय करायचं ते आम्ही करतोय किंवा कुलदेवतेचं करतोय. तर आता हे सर्व करत असताना आम्हाला त्या देवी देवतेची ऊर्जा मिळत आहे का, किंवा ही देवी देवता आमच्या पाठीशी आहे का, त्याची कृपा आमच्यावरती आहे का, हे जाणून घेण्याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनामध्ये असते. म्हणजे ईश्वरीय शक्ती, दिव्य शक्ती आपणाशी कनेक्ट आहेत का हे आता ओळखायचं कसं, आणि या संदर्भातच आजचा आपला व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. बंधू भगिनींनो, ज्या वेळेला अदृश्य रूपातील सकारात्मक शक्ती, सकारात्मक ऊर्जा, ज्याला आपण देवी देवतांची शक्ती देखील म्हणू शकतो, याचं आपलं कनेक्शन झालेलं असतं, या गोष्टी आपल्या पाठीशी असतात. त्यावेळेला ज्याच्या पाठीशी या गोष्टी आहेत अशा व्यक्तीला काही बदल जाणवत असतात, आणि हे जर बदल जाणवत असतील तर ईश्वर आपल्या पाठीशी आहे किंवा ईश्वराशी, दैवी शक्तीशी आपलं कनेक्शन झालंय असं 100% ओळखावं. यामध्ये सर्वात पहिला अनुभव म्हणजे आता मी जे सर्व अनुभव सांगतोय हे अनुभव एकाच व्यक्तीला सर्व आले पाहिजेत असं नाही. काहींना थोडे येतील, काहींना पूर्ण येतील. ज्यावेळेला ते पूर्ण होत असतील त्यावेळेला पूर्ण शक्ती आपल्या पाठीशी आहे म्हणूया. ज्यावेळेला कमी प्रमाणात येत असतील त्यावेळेला आत्ताशी शक्ती आपल्याशी जोडली जात आहे असं समजूया. तर सर्वप्रथम अशा व्यक्तीला स्वप्नामध्ये काही दिव्य दर्शन, ज्याचा आपण कधी विचार देखील केला नाही, असे काही दिव्य म्हणजे भयावह स्वप्न म्हणत नाही मी, पॉझिटिव्ह स्वप्न असतील, कदाचित काही ऋषीमुनी असतील, काही महाराज असतील, ते तुमच्या स्वप्नात येतील, ते तुम्हाला एखादा मंत्र देतील किंवा काहीतरी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतील किंवा काही सांगतील. अशी काही जुनी पुराणे मंदिरं जे पाहिली नाहीत अशी मंदिरं वगैरे वगैरे हे तुम्हाला स्वप्नात येईल, काही संकेत मिळतील, काही मंत्र मिळतील, काही प्रश्नाचे उत्तर मिळतील स्वप्नामध्ये.
यानंतरचा अनुभव असा आहे की आजूबाजूला काहीही नाही आहे, आजूबाजूला इतरांना कोणालाही सुगंध येत नाही, परंतु अशा व्यक्तीला कधी कधी, नेहमी म्हणत नाही पण अधूनमधून कधीतरी असा सुगंध येतो. कोणी उदबत्ती लावलेली नाही आहे, सेंट लावलेलं नाही, कोणती कोणती वस्तू नाही आहे तिथं सुगंधी, किंवा तिथं इतरांना कोणाला सुगंध येत नाही, परंतु या व्यक्तीला येतोय. असं कधी कधी होतं. त्याचबरोबर निसर्गामधील काही गोष्टी त्याला संकेत देत असतात की एखादा पक्षी असेल, अगदी कावळा असेल, इतर काही पक्षी असतील जे दुर्मिळ आहेत, जे मनुष्य समोर जात नाहीत, परंतु हे डायरेक्ट त्याच्या पुढे येतील, ओरडतील किंवा त्यांना काही अन्न दिलं ते तर ते खातील. म्हणजे पशुपक्षी असतील, प्राणी असतील. अनेक वेळेला हिंस्र पशुपक्षी देखील त्याच्या जवळ आले तर शांत होतील. उदाहरणार्थ एखादं चावरं कुत्रा आहे, ते चावण्यासाठी त्याच्या अंगावरती धावून येईल पळत, परंतु त्याच्या जवळ आल्यानंतर शांत होईल, त्याला चावणार नाही. त्याचबरोबर अनेक वेळेला अशा व्यक्तींना कारण नसताना पहाटे पहाटे जाग येते. त्यांना पहाटे जागायची सवय नाही आहे तरी सुद्धा पहाटे जाग येते. अशा व्यक्तींना पूर्ण गाढ झोप लागते, निश्चिंत झोप लागते. त्याचबरोबर कितीही ताणतणाव असू द्या, कितीही टेन्शन असू द्या, या व्यक्तींच्या मनावरती याचा दबाव येतच नाही. लोक म्हणतील, अरे इतकं संकट आहे तुझ्या पाठीमागं, इतकं दुःख आहे, तरी तू इतका रिलॅक्स कसा? तर तो रिलॅक्स नसतो, आतूनच तो रिलॅक्स झालेला असतो की त्याला त्याचं गांभीर्य वाटत नाही. अनेक वेळेला संकट येतील, समस्या येतील, आता आपण संपणारच, आता आपल्याला कोणी वाचवू शकत नाही, अशा अवस्थेत देखील ती व्यक्ती त्या संकटातून बाहेर निघेल. म्हणजे अशा व्यक्तीचा दिवा वादळामध्ये सुद्धा चालू राहतो, त्यातून बाहेर निघेल. अनेक वेळेला ज्या आध्यात्मिक साधना करणारी व्यक्ती असेल ती आणि त्याची साधना परफेक्ट होत असेल, ईश्वरी शक्ती त्याच्या पाठीशी राहत असतील, तर अशा व्यक्तीकडे एक आकर्षण शक्ती निर्माण झालेली असते. म्हणजे त्या व्यक्तीला भेटावं, त्याच्याशी बोलावं असं अनेकांना वाटतं. किंवा तुम्ही तिथं गेलाय एखाद्याच्या घरी, तर ती व्यक्ती म्हणेल, थांबा ना थोडा वेळ, तुम्ही आला की आम्हाला बरं वाटतं, ऊर्जा मिळते, कारण नसतानाच. अशा व्यक्तीच्या कनेक्शनमध्ये अनेक लोक येण्यासाठी धडपडतील, या व्यक्तीच्या सान्निध्यात येण्यासाठी धडपडतील, दोन शब्द बोलावं असं वाटेल. शत्रू सुद्धा अशा व्यक्तीशी येऊन सामना करण्याची म्हणजे बोलण्यासाठी आतुर होतील. एक आकर्षण शक्ती अशा व्यक्तीमध्ये निर्माण झालेली असते. अनेक वेळेला अशा व्यक्तीला पुढं काय घडणार आहे याचा अंदाज अगोदरच येतो. अंदाज आल्यानंतर तसं घडतंच.
अगोदर काही गोष्टींचे संकेत मिळतात किंवा त्याला आठवतं, तो बोलतो किंवा तो जो बोलतो त्या गोष्टी खऱ्या व्हायला चालू होतात. त्याचबरोबर अशा व्यक्तीला काही प्रश्न असतील तर त्याच्यावरती त्याला उत्तर मनामध्येच येईल आणि ते उत्तर बरोबर असेल, तो उपाय केला तर पुढचं व्यवस्थित होईल, आपोआप यायला चालू होईल. एखादा जर काही समस्येत असेल तर अशा समस्या समजायला चालू होतील त्याला. हा एक विषय महत्वाचा असतो. त्याचबरोबर हा या व्यक्तीच्या मनामध्ये शरीर हलकं हलकं, मन मोकळं मोकळं राहील, अशी व्यक्ती रिलॅक्स राहील आणि या व्यक्तीच्या मनामध्ये अनेक चांगल्या चांगल्या कल्पना येतील आणि या कल्पनेवरती तो काम करून त्यामध्ये सक्सेस देखील होईल. अनेक वेळेला चांगले सुविचार मनात येतील, कविता लिहिली जाईल, एखादं भाषण लिहिलं जाईल आणि हे वाचल्यानंतर ती व्यक्ती स्वतः आश्चर्यात पडेल की हे माझ्याकडून झालं कसं, कनेक्शन असल्यामुळं. त्याचबरोबर अशा व्यक्तीच्या बाबतीत अनेक कळत नकळत चमत्कार घडत असतात, मग वाटेल ते होतील. दिव्यामध्ये फुल बनणं, काही चमत्कारिक गोष्टी जीवनात घडणं, हे तर अशा व्यक्तीच्या बाबतीत घडतच राहील, सदैव घडत राहील. त्यानंतर अशा व्यक्तीला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा व्यक्तीला परोपकार करणं, पुण्य करणं, ईश्वराच्या साधना करणे याकडं या गोष्टीवरती याचा लक्ष लागत राहील. इकडं तो आकर्षित राहील, वाईट गोष्टींच्या पासून तो सुटत राहील. वाईट गोष्टी आता आपल्याला करायच्या नाहीत अशा भावनेनं तो वागेल आणि तो त्या वाईट गोष्टी करणार देखील नाही. त्या गोष्टी सुद्धा त्याच्यापासून दूर होतील, दूर जातील. म्हणजे वाईट गोष्टीपासून त्याचं मन परावृत्त होईल, वाईट गोष्टी त्याला कराव्याशा वाटणार नाहीत. अनेक वेळेला काही व्यसनं असतील, काही असतील तर ती व्यसनं देखील सुटतील. अनेक वेळेला अनेकांचा अनुभव असा आहे की आमच्या इथं जी काळेश्वरीची मूर्ती आहे, इथं गादीला ज्यावेळेस लोक येतात तर त्यावेळेला आपोआपच त्याचं व्यसन सुटून जातं, मनातील भीती निघून जाते, बऱ्याच गोष्टी होतात. याचं कारण या आईचा पाठिंबा त्याला राहत असतो. आता याच्यापेक्षा अजून एक सर्वात महत्वाची गोष्ट, ईश्वरी शक्ती जर तुमच्या पाठीशी असतील, ईश्वरी कनेक्शन तुमचं असेल तर एक गोष्ट तुमच्या जीवनात फार महत्वाची घडेल, ती म्हणजे तुम्हाला योग्य गुरु मिळतील. कारण आजकाल योग्य गुरु मिळणं म्हणजे समुद्रामध्ये टाचणी शोधण्यासारखं होईल. सर्वत्र भोंदूगिरीचा बाजार झालेला आहे, प्रत्येकजण पोपट झालेला आहे, पुस्तकं वाचून लेक्चर देत असतो, प्रत्येकजण मंत्रतंत्र देत असतो, काही एक उपयोग नसतो. एकदा का त्यानं फी घेतली, पैसे घेतले की परत तो तुम्हाला विचारत नाही. केवळ भक्तांची संख्या, शिष्यांची संख्या वाढवत जात असतो आणि अशा वेळेला खरा कोण खोटा कोण हेच ओळखायला कळत नाही. परंतु ईश्वराची कृपा जर तुमच्यावर 100% असेल तर तो तुम्हाला पळवत पळवत इकडून तिकडून घेऊन जाऊन जाऊन शेवटी खऱ्या गुरूंच्या परशी नेऊन ठेवेल आणि तुमच्या मनामध्ये त्या गुरूंच्या विषयी आकर्षण निर्माण होईल, त्यांना आपण गुरु करून घ्यावं असं वाटेल आणि तुम्ही त्यांना गुरु करून घ्याल, त्यांच्या मार्गावरती टिकाल. इतक्या सगळ्या गोष्टी असतात की तुम्ही साधना करत असाल, ईश्वरी शक्ती तुमची जोडल्यानंतर अशा अनेक गोष्टी असतात ज्या गोष्टी तुमच्यामध्ये सकारात्मक बदल घडवत असतात. आज सुद्धा आणि हो, आणि बरेच जणांना हा एक प्रश्न पडतो की ह्या शक्तींशी जोडायचं कसं, साधना करायच्या कशा, कोणाचं लक्ष लागत नाही, कोणाला दुष्ट शक्तींचा त्रास असतो, कोणाला योग्य मार्गदर्शन नसतं, ध्यानामध्ये कसं जायचं, जपामध्ये कसं जायचं, स्वतःभोवती सुरक्षा कवच हे कळतच नाहीये, मग करायचं काय? याच्यासाठी सर्वात चांगला उपाय म्हणजे माझ्या इथं दर महिन्याला, हे मार्केटिंग नाही, तुम्ही येऊन बघा, येऊन बघा तुमच्यात काय बदल होतात. मार्केटिंगसाठी बोलत नाही, माझे एक जीव तुटतोय तुमच्यासाठी की तुम्हाला काहीतरी योग्य दिशा मिळावी. आणि म्हणून तर मी आज सुद्धा ध्यानधारणा योग शिबिराची अल्प फी ठेवलेली आहे, अजून वाढवलेली नाही, किती लोक म्हणतात वाढवा तरी वाढवलेली नाही. तर या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये तुम्हाला बरंच काय मिळतं. असं शिबिर दर महिन्याला असतं आणि आपलं ऑगस्ट 2025 मधलं ध्यानधारणा योग शिबिर जे आहे हे 24 रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी आहे. हे शिबिर सकाळी 11 ते 5 या दरम्यान असतं. सातारा शहरापासून, सातारा जिल्हा शहरापासून किंवा कराड तालुका शहरापासून 25 किलोमीटर अंतरावरती मधोमधच हायवेवरती आहे. NH 4 आतीत हे गाव, NH 4 highway इथं आतीत या ठिकाणी आहे. सकाळी 11 ते 5 शिबिर असतं. इथं सर्व तुमची व्यवस्था केली जाते. अधिक माहितीसाठी तुम्ही खालील फोन नंबरवरती फोन करू शकता. त्याचबरोबर तुमच्या काय आध्यात्मिक अडचणी असतील, गेनमाळ असेल, गुरुदीक्षा असेल, काही समस्या असतील किंवा आध्यात्मिक शक्तीशी जोडण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही खालील फोन नंबरवरती फोन करून माझ्याकडे येऊ शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.